देव्हाडी येथे विभागीय सांस्कृतिक महोत्सव 2025 पार पडला. तुमसर तालुक्यातील देव्हाडी येथे महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे संलग्नित भंडारा जिल्हा सर्वस्तरीय कलाकार संस्था तुमसरद्वारा आयोजित 2 दिवसीय विभागीय सांस्कृतिक महोत्सव 2025 दुर्गा मंदिर समोरील भव्य पटांगणावर, बाजार चौक, देव्हाडी, तुमसर रेल्वे स्टेशन, जिल्हा भंडारा येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटक माजी आमदार तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्र अनिल बावनकर यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिल्हा परिषद सदस्य दिलीप सार्वे, महासचिव प्रदेश काँग्रेस कमिटी प्रमोद तितिरमारे, विदर्भ प्रमुख कार्यवाह महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे बादुला बराडे, ग्रामपंचायत सरपंच आसिक टेंभुरकर, विदर्भ उपप्रमुख महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे शाहीर अरुण मेश्राम, शाहीर मोहनलाल बारसागडे, केंद्रीय सल्लागार शाहीर इशाकभाई शेख, केंद्रीय सदस्य प्रेमराज राऊत, विदर्भ संघटक प्रमुख महाराष्ट्र शाहीर परिषद पुणे प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, सुप्रसिद्ध गायक उमेश बोरकर, कार्यक्रमाचे आयोजक गणेशराम देशमुख, वसंता कुमरे, अशोक बुधे, नरेश देशमुख, मारुती निंबार्ते, उदेलाल पटले, रामप्रसाद बनसोड, शाहीर गणेश मेश्राम, योगिता नंदनवार वर्धा इत्यादी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आले. याप्रसंगी रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांनी आपल्या गायनाच्या माध्यमातून विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विज्ञानवादी विचार मांडून समाजप्रबोधन गीत सादर केले. त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शाहीर गणेश मेश्राम, सुप्रसिद्ध गायक उमेश बोरकर, गायिका साधना बोरकर, गायिका नीलकमल गोंडाने, शाहीर अरुण मेश्राम, गायिका सविता महल्ले, शाहीर रमेश रामटेके, दिलीप मेश्राम, राजेंद्र बावणे, वासुदेव नेवारे, शंकर मोतकर, रवींद्र मेश्राम, रामराव वंद्राडे, श्रीकांत तितिरमारे, भीमशाहीर प्रदीप कडबे, दिलीप मानापुरे, कल्पना कामठे, प्रभा पाटील, कार्यक्रमाचे मुख्य आयोजक गणेशराम देशमुख, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरेश देशमुख यांनी केले. आभार प्रदर्शन दिलीप मानापुरे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने शाहीर कलाकार उपस्थित होते.